आज आलाय पंढरपूरमध्ये, काय काय महिला आयोगाकडून तुम्ही ज्या काय रिक्वायरमेंट केल्या होत्या काय?
गेली 3 वर्षापासून राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही वारीत चालणाऱ्या महिलांसाठी सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात म्हणून Pune असेल, सातारा असेल आणि सोलापूर कलेक्टर यांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीची यंत्रणा उभी करावी यासाठी आढावा बैठक घेत असतो आणि याची तयारी वारीच्या 1 महिना अगोदरपासून सुरू होते. यावर्षी देखील आरोग्यवारी जी राज्य महिला आयोगाच्या वतीनं सुरू करण्यात आलेली आहे, शेकडो वर्षाची ही वारी आहे. जवळजवळ शेगाव असेल, मुक्ताईनगर असेल या भागातून ज्या वारी आधी सुरू होतात त्या देहू आळंदीच्या वारीपेक्षा लवकर सुरू होतात आणि या वारीमधल्या महिलांना 30 ते 35 दिवस वारीमध्ये चालावं लागतं आणि या दिवसांमध्ये एकदा तरी तिला मासिक पाळीला सामोरं जावं लागतं. पण आजपर्यंत महिला वारीत चालत असताना त्यांच्यासाठी मासिक पाळीची स्वतंत्र व्यवस्था स्वच्छतेसाठी, आरोग्यासाठी कोणतीही उपलब्ध नव्हती. गेले 3 वर्षापासून राज्य महिला आयोगाचा पदभार स्वीकारल्यानंतर आम्ही आरोग्यवारी सुरू केली आणि देहू आळंदीपासून दर 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती आणि ग्रामीण भाग जिथे विरळ वस्ती आहे अशा 4 ते 5 किलोमीटरच्या अंतरावरती sanitary napkin vending burning machine, स्तनदा मातांसाठी हिरकणी कक्ष, वृद्ध महिलांसाठी विसावा कक्ष, सुसज्ज अशी न्हाणीघरं, मोबाईल टॉयलेट्स अशी मोठ्या प्रमाणामध्ये यंत्रणा उभी करण्यात आलेली आहे. आज या सगळ्यांची पाहणी या वारीच्या निमित्तानं केली. मी नातेपुते असेल, माळशिरस असेल या सगळ्या भागांमधून स्वतः पाहणी करून आले. अतिशय चांगल्या पद्धतीची यंत्रणा उभी राहिलेली आहे. महिलांना याचा फायदा होतोय आणि महिला या सगळ्या सुविधांचा फायदा घेतात आहेत. म्हणून मला असं वाटतं आयोगाच्या वतीने राबवलेले उपक्रमाला, माझ्या आयोगाच्या वतीने राबवलेले हे उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने प्रशासनाच्या मदतीने पार पडतात. आज मंदिरामध्ये सुद्धा ह्या भागात काम करणारं मंदिर व्यवस्थापन असेल, राजेंद्रजी शेळके, संभाजीराव जे असतील यांच्या आणि मंदिर व्यवस्थापन यांच्या टीमने आतमध्ये एक हिरकणी कक्ष उभा केलेला आहे. आणि आता आपण पाहताल चंद्रभागेच्या तीरावरती महिला भगिनींनी स्नान केल्यानंतर त्यांच्यासाठी कपडे बदलण्यासाठी परमनंट असे 15 चेंजिंग रूम चांगल्या पद्धतीने उभे केलेले आहेत. आणि या चेंजिंग रूम हे आत्तापर्यंत कधी उभे राहिले नव्हते, पहिल्यांदाच उभे राहिलेले आहेत. आपण त्याची देखील पाहणी करू. अशी एकंदर महिलांसाठी अतिशय चांगली सुसज्ज व्यवस्था उभी केली आहे. त्याचबरोबर महिलांना कोणत्याही पद्धतीची छेडछाड होऊ नये म्हणून महिला बीट मार्शल आणि दामिनी पथकाची संख्या देखील मोठ्या प्रमाणात आहे. पोलीस यंत्रणा सज्ज आहे येणाऱ्या वारकऱ्यांच्या स्वागतासाठी आणि अतिशय चांगल्या पद्धतीची यंत्रणा उभी राहिलेली आहे.